नमस्कार, न्यूज मराठवाडामध्ये आपलं स्वागत आहे. मी डॉक्टर satish mahamuni. काल मुंबईमध्ये प्रधानमंत्री narendramodi आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj Thakare, त्याचबरोबर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री Devendra fadanvis, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, त्याचबरोबर हजारोंच्या संख्येनं मुंबईची जनता या सभेला शिवतीर्थ या मैदानावर उपस्थित होती. मुंबई लोकसभा मतदारसंघाच्या अनुषंगानं ही महत्त्वाची सभा मानली जाते. त्याचं कारण म्हणजे मनसे अध्यक्ष Raj Thakare यांनी बिनशर्त भाजप युतीला पाठिंबा दिला आणि पाठिंबा दिल्यानंतर त्यांची पहिली सभा प्रधानमंत्री narendramodi यांच्यासोबत संपन्न झाली. मित्रांनो, आपण मागच्या काही व्हिडिओमध्ये राजकारणाचा घसरलेला दर्जा आणि घाणेरडी राजकीय भाषा याच्याविषयी चर्चा केली होती आणि या पार्श्वभूमीवर आपण या सभेकडे जर पाहिलं तर मित्रांनो, Raj Thakare यांनी एक सुंदर वाक्य या सभेच्या भाषणाच्या पहिल्या सुरुवातीच्या काळात सांगितलं, ते म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री Devendra fadanvis, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शरद पवार, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष, त्याचबरोबर ठाकरे गटाचे शिवसेनेचे shivsena प्रमुख उद्धव ठाकरे आणि राहुल गांधी काँग्रेसचे अध्यक्ष, काँग्रेसचे पूर्व अध्यक्ष आणि आता सगळ्या लोकसभेचं कॅम्पेनिंग करणारे नेते, या विरोधी पक्षाच्या नेत्यावर आणि त्यांच्या कारभारावर टीका करण्याची गरज नाही, आवश्यकता नाही. आपण ती टीका करू नये, का वेळ वाया घालवता? हे जे विधान राज ठाकरेंनी या सभेच्या निमित्तानं या भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या नेत्यांना सुचवलं, हे वाक्य बरंच काही सांगून जातं मित्रांनो. ह्या लोकसभेच्या कार्यकाळामध्ये जे आपल्या कानावर जसं पडलं तसं राज ठाकरेंनी अगोदरच्या मुलाखतीमध्ये देखील ते सांगितलं होतं. आज काल तर त्यांनी मोदी समक्ष आणि सगळ्या मुंबईच्या जनतेसमोरच आपला विषय, आपलं मत व्यक्त केलं. हे मत खरोखर अभिनंदनीय स्तुत्य आहे, कारण नकली पक्ष म्हणणं, नकली संतान म्हणणं किंवा 2019मध्ये बाळासाहेबांच्या खोलीमध्ये काय घडलं होतं, अमित शहानी काय शब्द दिला, भारतीय जनता पार्टीने विश्वासघात केला किंवा उद्धव ठाकरेंनी विश्वासघात केला, या सगळ्या गोष्टींचा आता जनतेच्या जीवनमरणाशी काही संबंध नाही असंच त्या Raj Thakare यांना सुचवायचं आहे. जे मुंबई गोवा मार्ग असेल, मराठी भाषेला अभिजात दर्जा देणं असेल, अन्य सहा सात मागण्या त्यांनी मांडल्या. खऱ्या अर्थानं प्रचाराला चांगली दिशा देण्याचं काम या निमित्तानं Raj Thakare यांनी करून दाखवलं. परंतु अगोदरचे 3-4 टप्पे ज्या पद्धतीनं प्रचार झाला, ज्या पद्धतीनं गरळ ओकली गेली एकमेकाच्या विरोधामध्ये आणि लोकांना नकोसं प्रचार करून टाकला, या सगळ्या घडामोडींना आणि पक्षफोडीच्या राजकारणाला खऱ्या अर्थानं Raj Thakare यांनी वाचा फोडली आणि एक लोकांच्या मनामध्ये देखील समाधानाची लहर उमटली. या सभेमध्ये ज्यावेळेस हे वाक्य राज ठाकरेंनी उच्चारलं त्यावेळेस लोकांनी उत्स्फूर्त टाळ्या वाजवून Raj Thakare यांच्या या मताला तेवढंच ताकदीनं स्वीकारलं. मित्रांनो, राजकारण हे खूप महत्त्वाचं आहे. लोकशाहीसाठी असेल, प्रशासन चालवण्यासाठी असेल, देश चालवण्यासाठी असेल. मग या चांगल्या राजकारणाच्या माध्यमातून चांगले राजकारणी संसदेमध्ये, विधानसभेमध्ये आणि गाव पातळीवरच्या, तालुक्याच्या, जिल्ह्याच्या सभागृहामध्ये पोहोचले पाहिजेत. त्यांच्यामधूनच चांगले नेतृत्व देखील घडणार आहे. ही बाब लक्षात घेता आपल्या आपल्या भागाच्या प्रश्नाचा अभ्यास असणं, आपल्या आपल्या परिसरामधले प्रश्न जाणून घेणं, लोकांशी बोलणं, लोकांना बोलतं करणं आणि आपल्या सभामधून लोकांपर्यंत त्याच मुद्द्यावर पोहोचणं आणि त्या राजकारणाच्या माध्यमातून ते प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करणं हे खरं राजकारणाचं गमक आहे असं मला वाटतं. हे भावनात्मक विषय बाजूला ठेवून जर आपण वस्तुनिष्ठ मूलभूत प्रश्नाकडे जर वळलो तर महाराष्ट्राच्या राजकारणाला योग्य दिशा दिली गेली असं आपल्याला म्हणता येऊ शकतं. आणि या दिशा देण्याच्या राजकारणासाठी किंवा राजकारणामधून गलिच्छपणा, घाणेरडी भाषा बाहेर काढण्याच्या अनुषंगानं मनसे अध्यक्ष Raj Thakare यांनी केलेलं विधान महत्त्वाचं वाटतं मला. आता निवडणूक 5व्या टप्प्यापर्यंत पोहोचलेली आहे. 20 तारखेपर्यंत महाराष्ट्रातलं सगळं राजकारण संपून जाणार आहे आणि या संपणाऱ्या राजकारणाच्या शेवटी राज ठाकरेंनी खूप चांगलं विधान केलं. खरं तर त्यांनी पहिल्या टप्प्यामध्येच असं बोलले असते तर निश्चित थोडाफार परिणाम तरी या निवडणुकीच्या कालखंडामध्ये जी घाणेरडी भाषा वापरली गेली त्याच्यावर झाला असता असं माझं मत आहे. एक पत्रकार म्हणून हे मत व्यक्त करत असताना काही लोकांच्या भावना देखील या सभेमधून आणि या नेत्यांच्या वक्तव्यामधून मांडल्या गेल्या पाहिजेत. अशा प्रकारचा मतप्रवाह खूप मोठ्या प्रमाणात आहे. प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये आज लोक बोलू लागले आहेत. पूर्वी लोक निवडणुकीच्या काळात कमी बोलायचे, खूप कमी बोलायचे. त्यांना एखादा प्रश्न विचारला तरी नको, आम्ही बोलणार नाही किंवा आमचं राजकारण हा विषय नाही, पिंड नाही, अशा प्रकारचे मतं व्यक्त करायचे आणि बोलणं टाळायचे. परंतु अलीकडच्या काळात प्रसारमाध्यमं, सोशल मीडिया याचा